नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा टॉपिक कव्हर करणार आहोत, ज्याचं नाव आहे बघा महत्त्वाचे पुरस्कार. नुकतंच मागील 3-4 महिन्यातले काही महत्त्वाचे पुरस्कार आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. हा याचा भाग असणार आहे पहिला. त्या अगोदर देखील काही महत्त्वाचे पुरस्कार आहेत बघा, तर ते देखील आपल्याला कव्हर करायचेच आहेत, परंतु आज आपण भाग पहिला घेणार आहोत, ज्यामध्ये मागच्या 3-4 महिन्याचे महत्त्वाचे पुरस्कार आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. याचा PDF हमखास टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. सध्या हा जो काही व्हिडिओ आपण कव्हर करत आहोत बघा, तर तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण परीक्षेमध्ये 2 ते 3 प्रश्न हे लेटेस्ट जे काही पुरस्कार असतात बघा, तर त्यावर विचारले जातात. त्यासाठी हा महत्त्वाचा टॉपिक आहे जो आपण या ठिकाणी कव्हर करत आहोत. लवकरच आपण याचा दुसरा भाग देखील अपलोड करणारच आहोत. आज आपण पाहूया पहिला भाग. पहिला आहे बघा पुरस्कार 2024 सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर राम सुतार यांना बघा 2024 सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. कितवा होता? 19वा होता. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. 19वा महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024 हा राम सुतार यांना नुकतंच प्रदान करण्यात आलेला आहे. व्यक्तिशः जर आपण पाहिले तर ते 21वे व्यक्ती आहेत. महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त करणारे ते 21वे व्यक्ती आहेत आणि पुरस्कार कितवा आहे? 19वा आहे. लक्षात असू द्या. कोणत्या वर्षाचा होता? 2024चा होता. नुकतंच यांचं वृद्धापकाळाने राम सुतार यांचं निधन देखील झालेलं आहे. तो देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. कोण होते? शिल्पकार होते. दुसरा प्रश्न आहे, फिफाचा पहिला शांतता पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना बघा फिफाचा पहिला शांततेचा नोबेल पुरस्कार त्यांना हवा होता, परंतु मिळालेला नाही. प्रश्न काय आहे? फिफाचा पहिला शांतता पुरस्कार 2025 हा डोनाल्ड ट्रम्प यांना प्रदान करण्यात आलेला आहे. पाकिस्तानने बघा शिफारस केली होती की डोनाल्ड ट्रम्प यांना शांततेचा नोबेल पुरस्कार प्राप्त व्हावा याची शिफारस केली होती, परंतु शांततेचा नोबेल पुरस्कार हा त्यांना प्राप्त झाला नसून फिफाचा पहिला शांतता पुरस्कार हा त्यांना प्राप्त झालेला आहे. लक्षात असू द्या. पुढचा तिसरा प्रश्न आहे, दुसरा विज्ञान रत्न पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर दुसरा विज्ञान रत्न पुरस्कार 2025 हा जयंत नारळीकर यांना प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, इथिओपियाचा सर्वोच्च नागरी सन्मान ग्रेट ऑनर निशानने कोणास सन्मानित करण्यात आले? तर इथिओपियाचा सर्वोच्च नागरी सन्मान ग्रेट ऑनर निशानने नरेंद्र मोदी यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. आता त्यांच्या नावावर बघा 29 आंतरराष्ट्रीय पुरस्कार झालेले आहेत. किती? 29 आंतरराष्ट्रीय पुरस्कार. नुकतंच त्यांना ओमान देशाचा ऑर्डर ऑफ ओमान हा देखील पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे, जो ओमान देशाचा पुरस्कार आहे. एकूण 29 आंतरराष्ट्रीय पुरस्कार त्यांच्या नावावर आता झालेले आहेत.
पुढचा आहे प्रश्न, टाइम मासिकने 2025चा CEO of the year म्हणून कोणास निवडले आहे? तर नील मोहन यांना टाइम मासिकने 2025चा CEO of the year म्हणून निवडलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, टाइम मासिकने 2025चा पर्सन ऑफ the year पुरस्कार हा कोणास जाहीर केला आहे? तर तो बघा architects of AI. Architects of AIला time मासिकने 2025चा person of the year पुरस्कार हा जाहीर केला आहे. सातवा आहे, 2025चा Time Athlete of the Year पुरस्कार हा कोणास जाहीर झाला? तर तो अजा विल्सन यांना जाहीर झालेला आहे 2025चा Time Athlete of the Year पुरस्कार. पुढचा प्रश्न आठवा, 2025चा चॅम्पियन्स ऑफ the earth पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर तो सुप्रिया साहू यांना 2025चा चॅम्पियन्स ऑफ the earth पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आहे. पुढचा नववा प्रश्न आहे, डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बघा डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, जागतिक मानवतावादी ह्युमॅनिटेरियन ज्याला आपण म्हणतो, तर जागतिक मानवतावादी किंवा ह्युमॅनिटेरियन पुरस्कार प्राप्त करणारे सर्वात तरुण व्यक्ती कोण ठरले आहेत? अनंत अंबानी ठरले आहेत. वनताराचे संस्थापक आहेत. नुकतंच लिओनेल मेस्सीने देखील या वनताराची भेट घेतली होती. लक्षात घ्या, लिओनेल मेस्सी हा आपल्या भारत दौऱ्यावर आला होता आणि त्या भारत दौऱ्यादरम्यान वनतारा या ठिकाणी त्यांनी भेट घेतली होती. जागतिक मानवतावादी ह्युमॅनिटेरियन पुरस्कार 2025 हा कोणास प्राप्त झालेला? तर अनंत अंबानी यांना प्राप्त झाला असून हा पुरस्कार प्राप्त करणारे ते सर्वात तरुण व्यक्ती ठरलेले आहेत. पुढचा 11वा प्रश्न आहे, पेटा इंडियाचा 2025चा पर्सन ऑफ the year पुरस्कार हा कोणी जिंकला? तर रवीना टंडन, ज्या अभिनेत्री आहेत, अभिनेत्री, तर या अभिनेत्रीला बघा पेटा इंडियाचा 2025चा पर्सन ऑफ the year पुरस्कार हा प्राप्त झाला आहे. पुढचा 12 प्रश्न आहे, दिव्यांग व्यक्ती राष्ट्रीय पुरस्कार 2025ने कोणास सन्मानित करण्यात आले? तर लेफ्टनंट कर्नल सी द्वारकेश यांना बघा दिव्यांग व्यक्ती राष्ट्रीय पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले आहे. पुढचा आहे 13वा प्रश्न, मराठवाडा कृषी विद्यापीठातर्फे डॉक्टर ऑफ सायन्स पदवीने कोणास सन्मानित करण्यात आले? तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच श्रीरंग लाड व देवेंद्र फडणवीस यांना बघा महाराष्ट्र कृषी विद्यापीठातर्फे डॉक्टर ऑफ सायन्स पदवीने सन्मानित करण्यात आलेलं आहे. मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या ठिकाणी, कुठे? परभणी.
पुढचा आहे आता नोबेल पुरस्कार घेऊया. महत्त्वाचे पुरस्कार आहेत, यावर एक प्रश्न विचारला जातो, अतिशय महत्त्वाचा टॉपिक करून घ्या, डबल स्टार मार्क करून घ्या. जे काही 6 नोबेल पुरस्कार आपण या ठिकाणी कव्हर करणार बघा, ते अतिशय महत्त्वाचे आहेत, त्यावर एक प्रश्न येणाऱ्या भरतीमध्ये विचारला जाईल. 2025चा साहित्याचा नोबेल पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर लाझलो क्रास्नाहोरकाई. लाझलो क्रास्नाहोरकाई यांना साहित्याचा नोबेल पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. कोणत्या देशाचे लेखक आहेत? तर ते हंगेरीचे आहेत, हंगेरीचे. पुढचा आहे शांततेचा नोबेल पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? Maria Corina Machado. Maria Corina Machado ज्या व्हेनेझुएलाच्या आहेत बघा, तर यांना 2025चा शांततेचा नोबेल पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. हवा होता कोणाला? डोनाल्ड ट्रम्प यांना हवा होता, परंतु तो त्यांना प्राप्त झाला नाही. कोणाला प्राप्त झालेला आहे? तर मारिया कोरिना मचाडो यांना प्राप्त झालेला आहे. 2025चा भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर तो 3 जणांना प्रदान करण्यात आला. त्यामध्ये जॉन क्लार्क आहेत, मिशेल एच डेवोरे आहेत, जॉन एम मार्टिनेस आहेत. या तिघांना 2025चा भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार हा प्राप्त झाला आहे. पुढचा 17वा प्रश्न आहे, 2025चा रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर Susumu Kitagawa, Richard Robson, Omar M Yaghi यांना 2025चा रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे. पुढचा आहे प्रश्न, 2025चा वैद्यकशास्त्रातील नोबेल पुरस्कार हा कोणास जाहीर झाला आहे? तर तो Mary E Brunkow, Fred Ramsdell, Shimon Sakaguchi या तिघांना वैद्यकशास्त्रातील नोबेल पुरस्कार 2025 हा जाहीर झाला आहे. पुढचा आहे प्रश्न, 2025चा अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर तो Joel Mokyr, Philippe Aghion, Peter Howitt या तिघांना अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार हा 2025चा प्राप्त झाला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, PV Narasimha Rao memorial पुरस्कार 2025ने कोणास सन्मानित करण्यात आले? तर भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना PV Narasimha Rao memorial पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, पहिला महाराणी ताराराणी पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर मेजर स्वाती महाडिक यांना पहिला महाराणी ताराराणी पुरस्कार 2025 हा प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, कवितेसाठीचा राष्ट्रीय पुस्तक पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर पेट्रिशिया स्मिथ. पेट्रिशिया स्मिथ यांना कवितेसाठीचा राष्ट्रीय पुस्तक पुरस्कार 2025 हा प्रदान करण्यात आलेला आहे. कोणत्या कविता संग्रहासाठी? तर इंटेन्शन्स ऑफ अ थंडर. हे देखील लक्षात ठेवायचं आहे, कधी कधी यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न काय विचारला जाईल?
पेट्रिशिया स्मिथ यांना कवितेसाठीचा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाला असून तो कोणत्या कविता संग्रहासाठी प्राप्त झाला आहे? तर बघा, इंटेन्शन्स ऑफ थंडर या कविता संग्रहासाठी प्राप्त झाला आहे. इंडियन ऑफ the year 2025ने कोणास सन्मानित करण्यात आले? तर ICCचे अध्यक्ष जय शहा यांना बघा इंडियन ऑफ the year 2025ने सन्मानित करण्यात आलेले आहे. कितवे आहेत? पाचवे भारतीय आहेत ICC अध्यक्ष बनणारे. 24वा प्रश्न आहे, Global Brand of the Year जिंकणारी पहिली भारतीय रम कोणती ठरलेली आहे? तर नुकतंच बघा Global Brand of the Year ठरलेलं आहे कॅमिकरा रम आणि ही पहिली भारतीय रम ठरलेली आहे. कोण तर Global Brand of the Year जिंकणारी पहिली भारतीय रम ठरलेली आहे कॅमिकारा रम. पुढचा आहे, बाया कर्वे राष्ट्रीय पुरस्कार 2025ने कोणास सन्मानित करण्यात आले? तर मीनाक्षी निकम यांना बाया कर्वे राष्ट्रीय पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले आहे. पुढचा आहे प्रश्न, 2025चा World Athlete of the Year पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर आर्मंड डुप्लांटिस यांना 2025चा World Athlete of the Year पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, यंदाचा महात्मा फुले समता पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर डॉक्टर सुखदेव थोरात यांना यंदाचा महात्मा फुले समता पुरस्कार 2025 हा प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, 2024 सालचा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर मिशेल बॅचलेट यांना 2024 सालचा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर सुरेश सावंत यांना आभाळमाया यासाठी, कशासाठी? तर आभाळमायासाठी बघा साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कार 2025 हा प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, साहित्य अकादमीचा युवा साहित्य पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर साहित्य अकादमीचा युवा साहित्य पुरस्कार 2025 हा प्रदीप कोकरे यांना प्रदान करण्यात आला असून खोल खोल दुष्काळ डोळे या कादंबरीसाठी त्यांना प्राप्त झाला आहे. पुढचा आहे प्रश्न, 36व्या राष्ट्रीय जल पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट राज्य कोणते ठरलेले आहे? तर आपला महाराष्ट्र हा बघा 6व्या राष्ट्रीय जल पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट राज्य ठरलेले आहे, ज्याचा तो पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. 2025चा वैद्यकशास्त्रातील नोबेल पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? पुन्हा रिपीट झालेला तरी पाहूया, मेरी ई ब्रँको, फ्रेड रॅम्सडेल, शिमोन साकागुची यांनी तिघांना प्राप्त झाला आहे.
पुढचा आहे प्रश्न, 2025चा बुकर पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर डेव्हिड स्लाले. डेव्हिड स्लाले यांना बघा फ्लेश कादंबरीसाठी 2025चा बुकर पुरस्कार हा प्राप्त झाला आहे. पुढचा प्रश्न, नोव्हेंबर 2025मध्ये प्रतिष्ठित इंटरपोल पदकाने कोणास सन्मानित करण्यात आले? तर शेख राशीद बिन अब्दुल्ला अल खलिफा. शेख राशीद बिन अब्दुल्ला अल खलिफा यांना इंटरपोल पदकाने नुकतंच सन्मानित करण्यात आले आहे. पुढचा आहे प्रश्न, पॅट्रिऑट ऑफ the year पुरस्कार 2025ने कोणास सन्मानित करण्यात आले? तर मेलानिया ट्रम्प यांना पॅट्रिऑट ऑफ the year पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय K9 वीरता पुरस्कार 2025ने कोणत्या BSF कुत्र्यास हा प्रदान करण्यात आला? तर राष्ट्रीय K9 वीरता पुरस्कार 2025 हा बबिता, बबिता नावाची जी काही कुत्री आहे बघा, तर या कुत्रीला राष्ट्रीय K9 वीरता पुरस्कार 2025 हा प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, यंदाचा प्रबोधन ठाकरे पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर विनोद शिरसाट यांना यंदाचा प्रबोधन ठाकरे पुरस्कार 2025 हा प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, 2025चा अंजनी माशेलकर पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर इजी टच प्लस, इजी टच प्लस याला 2025चा अंजनी माशेलकर पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, ग दी माडगुळकर किंवा गदिमा पुरस्कार, दोन्ही लक्षात ठेवायचे आहेत. ग दी माडगुळकर किंवा गदिमा पुरस्कार 2025ने कोणास सन्मानित करण्यात आले? तर सुहास जोशी यांना गदिमा पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, नोव्हेंबर 2025मध्ये Order of Arts and Letters Chevalier पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर थोरा ठारणी यांना नोव्हेंबर 2025मध्ये Order of Arts and Letters Chevalier पुरस्कारने सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न, ISB catalyst पुरस्कार 2025ने कोणास सन्मानित करण्यात आले किंवा कोणास प्रदान करण्यात आला? ISB catalyst पुरस्कार तर अझीम प्रेमजी यांना तो प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा, डबल स्टार मार्क करून ठेवायचा आहे. 55वा दादासाहेब फाळके पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर मोहनलाल, मल्याळम अभिनेत्री आहेत बघा मोहनलाल, तर यांना 55वा दादासाहेब फाळके पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, 2025चा MLS golden boot पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर लिओनेल मेस्सी, जो नुकतंच भारत दौऱ्यावर होता. तर भारत दौऱ्यावर असलेला लिओनेल मेस्सी जो अर्जेंटिना देशाचा आहे आणि त्या अर्जेंटिना देशाचा देखील कर्णधार देखील आहे, तर हा लिओनेल मेस्सी 2025चा MLS golden boot पुरस्कार जिंकणारा खेळाडू आहे. लक्षात असू द्या. कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. वाईल्ड लाईफ फोटोग्राफर पुरस्कार 2025ने कोणत्या, सॉरी, वाईल्ड लाईफ फोटोग्राफर पुरस्कार 2025 कोणत्या फोटोस प्रदान करण्यात आला? तर घोस्ट टाऊन व्हिजिटर.
घोस्ट टाऊन व्हिजिटर या फोटोस 2025चा वाईल्ड लाईफ फोटोग्राफर पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. आता हा फोटो जो आहे बघा, तर तो काढला कोणी आहे? तर विम व्हॅन डेन व्हिवर. लक्षात असू द्या, विम व्हॅन डेन ह्युवर यांचा घोस्ट टाऊन व्हिजिटर हा जो काही फोटो आहे बघा, तर तो 2025चा वाईल्ड लाईफ फोटोग्राफर पुरस्कार जिंकणारा फोटो आहे. पुढचा प्रश्न, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर नितीन गडकरी यांना लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2025 हा प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2025 कोणास प्रदान करण्यात आला? तर कुमार मंगलम बिर्ला. लक्षात असू द्या, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार ज्याची सुरुवात 2022मध्ये झाली होती. पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा नरेंद्र मोदी यांना प्राप्त झाला होता. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. तर लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2025 हा कुमार मंगलम बिर्ला यांना प्रदान करण्यात आला आहे. लता मंगेशकर पुरस्कारावर तीन महत्त्वाचे पुरस्कार बघा, वेगवेगळे आहेत, कन्फ्युजन व्हायचं नाही. पुढचा आहे मध्य प्रदेश सरकारचा. तर मध्य प्रदेश सरकारचा लता मंगेशकर राष्ट्रीय पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर गायक सोनू निगम यांना मध्य प्रदेश सरकारचा लता मंगेशकर पुरस्कार हा प्राप्त झाला आहे. त्यानंतरचा पुढचा आहे गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार. तर गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार हा भीमराव पांचाळे यांना प्रदान करण्यात आला आहे, भीमराव पांचाळे. पुढचा आहे 49वा प्रश्न, जानेवारी 2025मध्ये 34व्या व्यास पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? तर हिंदी लेखिका सूर्यबाला यांना बघा जानेवारी 2025मध्ये 34व्या व्यास पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. कोणत्या कादंबरीसाठी? तर कोण देसको वासी वेणू की डायरी, जी आताच नुकतं एक परीक्षा झाली बघा, तर त्या परीक्षेमध्ये यावर प्रश्न विचारला होता. कोण देसको वासी ही वेणू की डायरी ही कादंबरी आहे बघा, तर ती कोणाची आहे? तर ती आहे बघा सूर्यबालाची कादंबरी असून या कादंबरीसाठी 34वा व्यास पुरस्कार हा त्यांना प्राप्त झालेला आहे. पुढचा आहे 59वा ज्ञानपीठ पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर 59वा ज्ञानपीठ पुरस्कार 2025 हा विनोद कुमार शुक्ल यांना प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, महात्मा गांधी सेवा पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर डॉक्टर रामचंद्र गुहा यांना महात्मा गांधी सेवा पुरस्कार 2025 हा प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, मार्च 2025मध्ये 34वा सरस्वती सन्मान हा पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर साधू भद्रेश दास. साधू भद्रेश दास यांना बघा संस्कृतमधील स्वामीनारायण सिद्धांत सुधा या ग्रंथासाठी 34वा सरस्वती सन्मान पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, महाराष्ट्र आरोग्यभूषण पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर डॉक्टर स्मिता कोल्हे व डॉक्टर रवींद्र कोल्हे यांना महाराष्ट्र आरोग्यभूषण पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, ब्रिटिश अकॅडमी पुस्तक पुरस्कार 2025ने कोणास सन्मानित करण्यात आले? तर सुनील अमृत the burning earth या पुस्तकासाठी ब्रिटिश अकॅडमीचा पुस्तक पुरस्कार 2025 हा त्यांना प्राप्त झाला आहे. 55वा आणि शेवटचा प्रश्न, ब्रिक्स आंतरराष्ट्रीय पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर डॉक्टर शब्बीर हसन आणि उस्ताद इगोर इवार्ड. डॉक्टर शब्बीर हसन व उस्ताद इगोर इवार्ड यांना ब्रिक्स आंतरराष्ट्रीय पुरस्कार 2025 हा प्रदान करण्यात आलेला आहे. मित्रांनो, नुकतंच आपण महत्त्वाचे जे काही पुरस्कार आहेत बघा मागील 3-4 महिन्यातले, तर त्या 3-4 महिन्यातले महत्त्वाचे 55 पुरस्कार आपण भाग 1मध्ये पाहिलेले आहेत. लवकरच याचा आपण भाग दुसरा देखील कव्हर करणार आहोत. त्यामध्ये आपण त्याच्या अगोदर जे महत्त्वाचे पुरस्कार राहिलेत बघा, तर ते आपण त्यामध्ये कव्हर करणार आहोत. याचा PDF टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन आपल्या टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे, कारण अतिशय महत्त्वाचा आपण जो काही टॉपिक कव्हर केला आहे बघा, तर तो अतिशय महत्त्वाचा आहे. यावर 2 ते 3 प्रश्न प्रत्येक परीक्षेमध्ये विचारले जातात, जे चालू होण्याशी रिलेटेड असतात बघा, जे लेटेस्ट पुरस्कार असतात बघा, तर ते हमखास विचारले जातात. भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.